Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेड भिवापूर मार्गावर खड्ड्यांचा सुळसुळाट, अपघातांची मालिका सुरूच, प्रशासन झोपेत का? उमरेड भिवापूर मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांचे हाल होत आहेत. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात दररोज दुचाकीस्वारांचे अपघात होत असून अनेक जण गंभीर जखमी होत आहेत, तर काहींना आपले प्राणही गमवावे लागले आहेत. मात्र या गंभीर परिस्थितीकडे प्रशासन अजूनही दुर्लक्षच करत आहे. दोन पदरी रस्त्यावर जीवघेणा प्रवास. उमरेडवरून भिवापूरकडे जाताना रस्त्याच्या दुतर्फा फळं आणि भाजी विक्रेत्यांनी आपली दुकानं थाटली आहेत. प्रवासी रस्त्यावर थांबून आपली चारचाकी वाहनं रस्त्यावरच उभी करून फळं भाज्या खरेदी करत असल्याने या ठिकाणी अपघाताची दाट शक्यता निर्माण होते. अशातच नागपूरहून उमरेड, भिवापूर, चंद्रपूर, वडसा, ब्रह्मपुरी आणि गडचिरोलीकडे जाणारी जड वाहने तसेच खाजगी बस सेवा भरधाव वेगाने याच मार्गाने धावत असतात. त्यामुळे फळ विक्रेते, ग्राहक आणि प्रवासी यांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. अपघातांची शक्यता वाढली. खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांचे संतुलन बिघडते आणि अपघात होतात. मोठ्या वाहनांच्या गर्दीमुळे फळ भाजी विक्रेत्यांसह ग्राहकांना धोका निर्माण होतो. दोन पदरी रस्ता असल्यामुळे वाहतुकीस अडथळा. वन विभागाचे दुर्लक्ष. झाडांवर बेकायदेशीर जाहिराती. या मार्गावर रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेल्या झाडांवर ओयो हॉटेल्सच्या अनधिकृत जाहिराती फलक लावण्यात आले आहेत. पर्यावरण संरक्षण कायद्याचे उल्लंघन करून झाडांवर जाहिराती लावणे गुन्हा आहे. या जाहिराती तातडीने हटवून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत. प्रशासन किती बळी गेल्यावर जागं होणार? अपघात रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर.